बिहारच्या राजकारणात नितीश कुमार, लालू यादव या ज्येष्ठ राजकीय नेत्यांची कालपर्यंत चर्चा सुरू होती. आता अचानक बिहारच्या राजकारणात पंचवीस वर्षाच्या मैथिली ठाकूरची चर्चा सुरू आहे. कारण आहे तिची लोकप्रियता आणि भाजपने आखलेलं एक गणित. पंचवीस वर्षांची गायिका मैथिली ठाकूर ही बिहारच्या अलीनगर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवत आहे. भाजपने तिथे विद्यमान आमदाराचं तिकीट कापून मैथिलीला उमेदवारी दिली आहे. मैथिलीने आपला उमेदवारी अर्ज भरला. त्यात तिने दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार तिची एकूण संपत्ती दोन कोटी ऐंशी लाख रुपये इतकी आहे. त्यापैकी दोन कोटी बत्तीस लाख स्थावर मालमत्ता तर सत्तेचाळीस लाखांची मालमत्ता जंगम आहे. तिचं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वार्षिक उत्पन्न हे अठ्ठावीस लाख रुपये इतकं होतं, तर बावीस तेवीस मध्ये उत्पन्न हे सतरा लाख रुपये इतकं होतं. तिच्याकडे एक पूर्णांक ऐंशी लाख रुपये रोख रक्कम देखील आहे आणि इतर पैसे म्हणजेच दागिने, जमीन, गाड्या हे दोन कोटींपेक्षा अधिक किमतीचे आहेत. मैथिली ठाकूर रेकॉर्ड बनवणार. मैथिली ठाकूरचा जन्म जुलै दोन हजार मधील आहे. ती सध्या पंचवीस वर्षांची असून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी वयाची अटही पंचवीस वर्ष आहे. त्यामुळे जर ती विधानसभा निवडणूक जिंकली तर बिहारची ती सर्वाधिक युवा आमदार असेल. तसेच सध्याच्या घडीला देशातली सर्वात युवा आमदार ती ठरू शकते. एकविसाव्या शतकात जन्मलेली म्हणजेच दोन हजार साल किंवा त्यानंतर जन्मलेली ती पहिलीच आमदारही ठरू शकते. त्यामुळे तिने जर ही निवडणूक जिंकली तर मात्र अनेक रेकॉर्ड हे तिच्या नावे जमा होतील. मैथिली ठाकूरला तिकीट का? मैथिली ठाकूरला अचानक पक्षात घेऊन तिकीट देण्यामागे बिहारचं जातीय समीकरण कारणीभूत मानलं जात आहे. दरभंगा जिल्ह्यातील अलीनगर हा मतदारसंघ ब्राह्मण बहुल तसेच निर्णायक यादव आणि मुस्लिम मतदारांनी भरलेला आहे. येथील ब्राह्मण मतदार हा भाजपला साथ देतो तर यादव आणि मुस्लिम हा आरजेडी कडे जातो. गेल्या निवडणुकीत भाजपने ब्राह्मण उमेदवार न दिल्याने काही प्रमाणात मतांचा फटका त्यांना बसला होता. त्यामुळे यावेळी त्यांना नवीन आणि युवा ब्राह्मण चेहरा रिंगणात आणायचा होता असंच बोललं जातं. त्यातूनच मैथिलीची निवड झाल्याचं बोललं जातंय. शिवाय गायिका म्हणून तिची असलेली लोकप्रियता सुद्धा निवडणुकीत तिच्या फायद्याची ठरू शकते असंच भाजपचं गणित असल्याचं बोललं जातंय. असं असलं तरी ही निवडणूक वाटते तितकी सोपीही नाहीये, कारण मैथिली विरोधात राजदने मागील निवडणुकीत केवळ तीन हजार मतांनी पराभूत झालेले विनोद मिश्रा हे रिंगणात उतरवले आहेत. विनोद मिश्रा हे सुद्धा ब्राह्मण असल्याने ब्राह्मण मतांचं विभाजन झालं तर मैथिलीला ही निवडणूक जड जाऊ शकते. शिवाय मैथिलीला तिकीट दिल्याने भाजपमध्ये सुद्धा नाराजी आहेच. दुसऱ्या यादीत तिचं नाव जाहीर झालं आणि अलीनगर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे नेते संतापले. सोशल मीडियावरून मैथिली ठाकूर यांच्या उमेदवारीला विरोध सुरू झाला आणि विरोधाचं कारणही समोर आलं. बिहारच्या निवडणुकीत मैथिलीची अचानक एंट्री झाली. पक्षाने त्यांना थेट उमेदवारी दिली, त्यामुळे अनेकांना धक्का बसला. अलीनगर विधानसभा मतदारसंघातील सात मंडळ अध्यक्षांनी मैथिली ठाकूरच्या उमेदवारीला विरोध केला. मतदारसंघातील प्रत्येक बूथ मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी पदाधिकारी हे जमिनीवर काम करत राहिले आणि मैथिली ठाकूर यांना उमेदवारी दिली आमचं मत विचारात घेतलं नाही, अशीच स्थानिक भाजप कार्यकर्त्यांची ओरड आहे. विरोध करत असलेल्या सातही मंडळ अध्यक्षांनी भाजपच्या संजय सिंह उर्फ पप्पू सिंग यांना उमेदवारी देण्याची मागणी सुद्धा केली होती. याच संजय सिंग यांची मतदारसंघात ताकद सुद्धा आहे. त्यामुळे अंतर्गत भाजपचा काही फटका मैथिलीला बसला तर निवडणुकीत तिला याचा परिणाम भोगावा लागू शकतो. दुसरीकडे तुल्यबळ मुस्लिम उमेदवार रिंगणात आला नाही तर एक गठ्ठा मुस्लिम मतं राष्ट्रीय जनता दल म्हणजेच आरजेडीला जाऊ शकतात आणि त्याचाही फटका मैथिलीला बसू शकतो. त्यामुळे आता ही जातीय समीकरणं जी भाजपने जुळवण्याचा प्रयत्न केलाय ती खरंच जुळतात का, जो काही गेम प्लॅन भाजपचा आहे तो यशस्वी होतो का आणि मैथिली ठाकूर आमदार होते का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या निवडणुकीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.